गोरक्षणासाठी कटिबद्ध शर्मा. विकास कामे करणार आणि लव्ह जिहाद विरोधी माझी स्पष्ट भूमिका राहील. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस रणसंग्राम या कार्यक्रमात आज आपण धुळे लोकसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार सन्माननीय संजय भाऊ शर्मा यांच्याकडे आपण आज आलेलो आहोत. आपल्या प्रेक्षकांसाठी त्यांची उमेदवारी कशी कशासाठी आहे, त्यांचा संकल्प काय असणार आहे, ते निवडणूक का लढवित आहे, या संदर्भात आपण काही प्रश्न त्यांच्याकडून जाणून घेऊया. तर चला मग आपण संजय भाऊंशी बातचीत करूया. संजयजी शर्मा, आपण पहिल्यांदा धुळे लोकसभा निवडणुकीमध्ये निवडणुकीत उभे आहात, तर आपला आमच्या प्रेक्षकांसाठी आपला थोडक्यात परिचय आपण द्यावा.
जय श्रीराम. माझा परिचय म्हणजे मी गेल्या पस्तीस वर्षापासून सामाजिक जीवनात आहे. गोरक्षणापासून ते अनेक प्रकारचे आंदोलनं मी केलेले आहेत, सामाजिक चळवळ मी केलेली आहे, वृक्षारोपणापासून ते विविध जनजागृती मी केलेली आहे व मताधिक्य वाढावे याच्यासाठी सुद्धा अनेक वेळा प्रयत्न केलेला आहे. त्याकरता जनता की अदालत सारखा एकाच व्यासपीठावर सगळे उमेदवार आणून मी जे ते ती चळवळ जी तिला जागती केलेली आहे, लोकशाहीला जिवंत ठेवण्यासाठी मी प्रयत्न केलेला आहे आणि ही एवढं परिचय माझा पुरेसा आहे.
बरं, आपण उमेदवारी का केलेली आहे आणि मतदारांपुढे जाताना आपले कुठले मुद्दे असणार आहेत ते तुम्ही सांगावं.
हा, हे बघा, आपण उमेदवारी याच्याकरता केली आहे, संपूर्ण महाराष्ट्रात एकही गोरक्षक किंवा गोरक्षणाच्या संदर्भातलं चिंतन करणारा व्यक्ती, प्रामाणिक प्रयत्न करणारा व्यक्ती कोणीच नाही. राजकीय व्यक्ती, राजकीय पक्ष आपापल्या पद्धतीने भूमिका मांडत असतात व वेळ प्रसंगी बदलत असतात. आपलं आपल्या जीवनात जे काही आहे ते स्पष्ट आहे की गोरक्षणापासून ते धर्मांतरणापासून ते लव जिहादपर्यंत सगळ्याच विषयावर जे ते आपली भूमिका स्पष्ट आहे, त्याच्याकरता आपली उमेदवारी आहे.
हे केवळ धर्माच्या ज्या लढाईत आपली उमेदवारी आहे, विकासाचा पण काही दृष्टिकोन आपल्याकडे आहे का?
हे बघा, प्रथम दर्शनी मला धर्म महत्वाचा आहे.
बरोबर.
तुम्ही अफगाणिस्तान बघितलं असेल, अमेरिका बघितलं असेल, ऑस्ट्रेलिया बघितलं असेल, कॅनडा बघितलं असेल, सगळ्या जगातले वेगवेगळे देश त्यांनी फार विकास केला, मात्र धर्मांध शक्तींनी एकाच क्षणात जे ते त्या सगळ्या विकासाला जे ते पायमल्ली केली. पहिले धर्म महत्वाचा आहे. धर्म म्हणजे काय? धर्म म्हणजे सगळ्यांच्या हिताचं जे रक्षण करेल तो धर्म.
आणि जो हिताचं रक्षण करत असेल त्या दृष्टिकोनातनं आपण विचार करायला पाहिजे. आणि हिंदू धर्मच त्याची व्याख्याच ती व्यापक तशी आहे. आणि विकासाचा राहिला प्रश्न तर विकासाची गंगा वाहण्याचा आपला पूर्वीपासून प्रयत्न आहे. आपण दोन हजार चौदा दोन हजार एकोणीसच्या जवळपासच्या निवडणुकीच्या पहिले आपण आपल्या स्वतःच्या स्वखर्चाने जे ते इथे या संपूर्ण परिसरामध्ये गोरक्षण जसं आपण तेवढं मन लावून करतो तेवढंच जे ते जलयुक्त शिवारमध्ये कामं केलीत आणि मोफत केलीत. पांडुरंग शास्त्री आठवलेजी त्यांनी सांगायचे की देवाचं भान तिथं देवभान, त्या देवभाने गावाचं जे आहे ते आपण पूर्ण तलाव जो आहे तो त्याच्यातनं गाळमुक्त करण्याचं काम आपण स्वखर्चाने केलेलं आहे. मोदी फॅन क्लबच्या नावाने, स्वतःच्या नावाने नाही, वडिलांच्या नावाने नाही, आजोबांच्या नावाने नाही, तर मोदीजी अतिशय चांगलं काम करतायत आणि मोदीजी एक राष्ट्रासाठी हिताचे व्यक्ती आहेत, म्हणून आपण मोदी फॅन क्लबच्या नावाने ते काम उपक्रम सुरू केला व त्याच्यात पदर खर्चाने काम केलं. तर विकासाचा तर प्रश्नच नाही. विकासाचा आराखडा मला असं वाटतं की माझा धुळे लोकसभा मतदारसंघ जागतिक पातळीवर प्रत्येक गोष्टीत प्रतिस्पर्धी जो आहे तो जगात असायला पाहिजे आणि तेवढं नेतृत्व देण्याची आपली क्षमता आहे. भगवंतांनी आपल्याला तेवढी बुद्धी दिली आहे आणि त्या दृष्टिकोनातून हा सगळा काही प्रयत्न आहे.
हे धर्माचं काम करण्यासाठीच निवडणूक लढवावी किंवा निवडणुकीनंतर सत्तेत आल्यानंतर किंवा आपण निवडून आल्यानंतरच धर्माचं काम होईल असं काही वाटतं का तुम्हाला?
हे बघा, धुळे कोर्टात चौदा जज आहेत मुस्लिम, प्रत्येक शुक्रवारी नमाजला जातात. त्यांचा जीवनाचा उद्देश जज झाले त्यावेळेस काय नमाजला जाणं होतं का? ओ, आपापल्या प्रथा, आपापल्या परंपरा, आपापल्या धर्म, धार्मिक भावना आणि त्याच्या संदर्भात असलेलं कर्तव्य ते पहिले पार पाडायचं. हे सगळे दुय्यम गोष्टी आहेत. सत्ता आज आहे उद्या नाही, हे लात मारायचं निघायचं, पहिले धर्म महत्वाचा आहे आणि त्या दृष्टिकोनातनं आपण जे ते आपली उमेदवारी करतोय.
बरं, लोकसभा मतदारसंघामध्ये आपला प्रचार कशा पद्धतीने सुरू आहे?
आता प्रा पहिला टप्पा कसा होता आमचा की पहिला टप्पा एक सर्वसामान्य लोकांना जाऊन भेटणं बोलणं तो होता. आता दुसरा टप्पा सुरू झालेला आहे. आता त्यानुसार जे ते आपल्याला आता कच्चे हे आपल्याकडे काही शंभर दोनशे पत्रकं आपण छापलीत, ही अशी पत्रकं छापली आहेत. या पत्रकामध्ये आपली भूमिका जी आहे ते आपण दिलेली आहे की आपण काय काय उपक्रम केलेले आहेत व आजपासून नाही केलाय. ज्या वेळेस जागतिक महामारी सुरू झाली, जागतिक महामारीमध्ये कोविडमध्ये कोणी घराच्या बाहेर निघत नव्हतं, म्हणजे प्रशासनाचे लोक सुद्धा नाही, पोलीस पोलिसांच्या व्यतिरिक्त कोणीच बाहेर यायचं नाही. त्यावेळेस आपण धुळे शहरात नाही तर धुळ्याच्या जवळपासच्या ग्रामीण भागांमध्ये सुद्धा आपण स्वतःच्या पाठीवर पंप ठेवला आणि त्या फवारणीचं सगळ्या ठिकाणी क्वारंटाईन करण्याचं काम जे आहे ते आपण सुरू केलं. मी, माझा मुलगा, माझे सगळे सहकारी आणि हे असं प्रकार जे आपण सुरू केलं त्यावेळेस लोकांना जीवात जीव आला आणि असं वाटायला लागलं की हे खरे कोविड योद्धे आहेत आणि हे निघू शकतात, यांनाच काही होत नाही. तर मग जनतेमध्ये जे ते त्यावेळेस विश्वासाची भावना निर्माण झाली आणि सातत्याने आपला संघर्ष आहे. जिथे कोणीच नाही तिथे आपण आहेच, तो काही विषयच नाही. विकासाचा विषय असो का संघर्षाचा विषय असो, पण लढण्याची आपली वृत्ती आहे. आणि आज आपला आतापर्यंत आपण फक्त धर्माच्या विषयावर लढत आलो किंवा इतर ते धार्मिक विषय त्याच्यावर लढत आलो. आता त्या धर्माच्या माझ्या धर्मबांधवांना, भगिनींना त्यांच्यासाठी बेरोजगारीवर लढायचं आहे, त्यांच्यासाठी जे राहिलेले कामं त्यांच्यासाठी लढायचं आहे. अनेक गावांना माझा प्रचारासाठी माझा प्रवास होतोय. त्या दरम्यान मला असं जाणवतं की रस्तेच्या रस्ते गायब आहेत. ते पेपरवर आहे की आत्ता त्यांनी पाच वर्षापूर्वी, दोन वर्षापूर्वी रस्ता बनवला, मात्र रस्तेच नाहीत. असे दोनशे रस्ते आहेत. तर त्या दृष्टिकोनातनं मला असं कळतंय की आता आपण ही भूमिका जी ती कठोरतेने पालन करायची. पण माझं आता दिसून आलं मला की माझे धर्मबांधव एवढे दुःखी आहेत, त्या दुःखाला दूर करण्याची क्षमता आपल्यात आहे, प्रामाणिक इच्छा आहे. ज्ञान नसलं तरी राजकारणाचं फार ज्ञान नाही मला, मी त्या क्षेत्रात नवीन आहे, पण जिथे भगवंत प्रयत्न करण्याची शक्ती देतो, बुद्धी देतो, युक्ती देतो, तिथे मार्गदर्शनही करण्यासाठी तुमच्यासारखे अनेक लोक जे आहेत ते त्यांना पाठवेल, शक्ती देईल सगळं काही.
हे आपण गोरक्षक म्हणून कामं करीत आहात.
बरोबर
तर यापूर्वी अनेकदा गोरक्षकांवर हल्ले पण झालेले आहेत.
बरोबर.
ते हल्ले म्हणजे खंडणीच मागायला येतात बुवा गोरक्षक, असा एका पद्धतीने आरोप केला जातो. याबाबत आपल्याला काय म्हणजे
बघा, कसायांची कसायांची भूमिका काय असते. जो गाय कापतो त्याला दया नसते. जो का गाय कापतो तो बाबासाहेबांच्या, आंबेडकरांच्या संविधानाची पायमल्ली दररोज करत असतो. जो गाय कापतो तो प्रत्येक व्यक्तीला त्या हीन भावनेने बघत असतो की हे काय करून घेतील माझं. तर त्यावेळेस ते प्रशासनाच्या, शासन प्रशासनाच्या यंत्रणेचा दुरुपयोग करून ते खंडणी मारण्याचे गुन्हे वगैरे आमच्यावरही दाखल केलेत.
करतात.
आम्ही लव जिहादमध्ये मराठा समाजापासून सगळ्या एक समाजाच्या म्हणजे ब्राह्मण समाजापासून एक एक जातीच्या मुलींना घरी आणल्यात सोडवून, प्रत्येक वेळेस आरोप झालेत. आणि बघा, कठोरतेने धर्माच्या बाबतीत कोणताही लाग लपेट न ठेवता दणका मारण्याची क्षमता ठेवायला पाहिजे. ती समस्या काही अशी तशी समस्या नाही.
बरोबर
तुमच्यापासून माझ्या घरापर्यंत आया बहिणी आहेत, त्याच्यावर हात घालणाऱ्याला तर हात तोडण्याची भावना ठेवायलाच पाहिजे. पण एवढं आहे की आपण कायदेशीर हात तोडतो, तर आपण बेकायदेशीर कोणतंच काम करत नाही, कारण की आपण बाबासाहेबांना हृदयात ठेवतो.
बरोबर आहे. ठेवतो.
त्यांना हृदयात ठेवल्यामुळे कशी भूमिका असायला पाहिजे, त्यांच्या संविधानाची पायमल्ली पण व्हायला नको आणि काम पण व्हायला पाहिजे. तर ती भूमिका घेतो आणि कठोरतेने घेतो. कोणाला वाईट वाटत असेल वाटू द्या, त्याची काही पर्वा नाही आपल्याला.
बरोबर.
आणि गोरक्षकांसाठी संरक्षणाच्या बाबतीत आपली काही संकल्पना आहे का किंवा काही कायदा कसा राबवला गेला पाहिजे?
हो, आपण संपूर्ण जगात नाही एवढी मोठी गोशाळा धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये उभारण्याचं मानस आहे आपलं. आणि ते आपण असं नाही की दहा वर्षात मी म्हणजे भूमिपूजन करेल आणि कोणीतरी उद्घाटन करेल, माझं नातूपंतू नाही. माझ्या विचारांचे वारसे जे आहेत तेच सगळं काम सांभाळतील आणि मीच जे ते भूमिपूजन करेल आणि एका वर्षाच्या आत जगात नाही अशी मोठी गोशाळा मी तिथं निर्माण करेल. आणि गोरक्षणाचा विषय आहे तर प्रत्येक गोरक्षण करणाऱ्या प्रत्येक महाराष्ट्रातल्या प्रत्येक गोरक्षकाचं मी माझ्या स्वतःच्या स्वखर्चाने त्यांचा विमा काढून देईल आणि त्यांना जे जे काही प्रोटेक्शन मिळायला पाहिजे त्याच्यासाठी संघर्ष आजपर्यंत करत आलो, आता पुढेही करेल. आणि मतदारसंघामध्ये एकही कत्तलखाना राहणार नाही, मग तो धुळे असो का मालेगाव असो. माझा उद्देश सत्ता प्राप्त करणं नाही, माझा उद्देश गोश गोरक्षण व्हायला पाहिजे, धर्मरक्षण व्हायला पाहिजे. माझ्या भावांवर जे अन्याय होतोय, अत्याचार होतोय, त्यांना रस्ते नाही आणि त्यांना छळवणूक सुरू आहे, त्यांची पिळवणूक सुरू आहे, ते दूर व्हायला पाहिजे. याच्यासाठी माझा उद्देश आहे उभं राहण्याचा.
पण संजय भाऊ, आपल्या उमेदवारीमुळे भाजपचे जे उमेदवार आहेत तर यांच्या विजयाचा रथही तुमच्या उमेदवारीमुळे थांबेल अशी मतदारांमध्ये प्रचंड चर्चा आहे, हे खरं आहे का किंवा याबद्दल आपल्याला काय म्हणायचं आहे?
मी तुम्हाला सांगतो की दोघेही उमेदवार त्यांनी मला आज बोलणं योग्य नाही, पण जनतेची भावना अशी की दोघं उमेदवारांची डिपॉझिट जप्त होईल. हा पहिला इलेक्शन असेल धुळे लोकसभा मतदारसंघातला की इथं राष्ट्रीय पक्षांच्या डिपॉझिट जप्त होतील. लोकांच्या भावना फक्त तुम्ही त्यांच्या दारापर्यंत जा, ते तुम्हाला तुम्हाला बघा की काय बोलतात ते. ते माझ्यासारख्या साधारण माणसाला सांगतात की लढा, लढण्यासाठी ते पत्रक सुद्धा काय छापायचं ते आम्ही आम्हाला सांगतात की असं नाही असं छापायला पाहिजे, असं नाही असं करायला पाहिजे. आणि पत्रक छापण्यासाठी सुद्धा खर्च करायला तयार असतात, बोर्ड बॅनर फलक लावण्यासाठी पैसे द्यायला तयार असतात. एक व्यक्ती एकदम साधारण चायनीजची गाडी लावणारा व्यक्ती, त्याच्याकडे काहीच नसलेला व्यक्ती, त्यांनी पाचशे रुपये काल आमच्या खिशात टाकले आणि सांगितलं की काका डिझेलसाठी एवढे पैसे राहू द्या. ही साधी गोष्ट नाही आहे. भावना काय लोकांच्या त्या लक्षात घ्या. पाच वर्ष कमा, अहो तुम्हाला तुम त्यांचं लक्ष पैसे कमवणं आहे, माझं लक्ष माझ्या भावांनी, माझ्या बेरोजगार मुलांनी पैसे कमवणं आहे.
बरं, आपलं आता काँग्रेसचे उमेदवार शोभा बच्छाव आहे आणि खासदार विद्यमान खासदार सुभाष भामरे आहे, हे दोन राष्ट्रीय पक्षांचे उमेदवार आहेत.
बरोबर आहे ना?
याच्यापैकी आपल्याला कोणताच प्रतिस्पर्धी वाटतो?
माझ्या माहितीप्रमाणे कोणीच माझं माझं प्रतिस्पर्धी नाही. माझा प्रतिस्पर्धी या समस्या, त्या गावातले रस्ते, त्या गटारी आणि इथं जे मातलेले माजलेले जे गुंड आहेत ते कॉन्ट्रॅक्टर ठिकठिकाणी. आता मी काल तिथं सटाण्याला होतो, त्या ठिकाणी सांगितलं की तीन कोल्हापूर बांधारे बांधलेत, तिघचे तिघं एका पावसात वाहून गेलेत.
हे ह्या समस्या माझ्या प्र प्रतिस्पर्धी यांचं मी बिमोड करणं, नायनाट करणं, संपवणं म्हणजे माझ्या पुढच्या पिढीला मला उत्तर द्यायला बरं राहील.
बरं, आपण जर समजा निवडून आला, म्हणजे आमच्या सदिच्छाच आहे आपल्याला, आणि निवडून आला तर आपण भविष्यात काय संकल्पना आहे किंवा कुठल्या विकासाचे गंगोत्री तुम्ही आणू शकताय बुवा,
हो, हे बघा, जे कोणताही विषय असो, ज्या ज्या वेळेस मी पुण्याला मुंबईला जातो त्यावेळेस मला ते तिथले स्थानिक असलेले I T सेक्टरमध्ये असो किंवा वेगवेगळ्या ऑटोमोबाईल सेक्टरमध्ये असो, सगळे मुलं तिथे काम करताना भेटतात.
किंवा तुमचं विजन काय आहे बुवा?
संध्याकाळी कोणत्याही गावाला, म्हणजे मी पुणे, मुंबई, नाशिक कोणत्याही गावाला गेलो, जळगावला गेलो तर किमान मला दोनशे मुलं तिथं भेटायला येतात. त्या दरम्यान त्यांची जी प्रतिक्रिया असते ते म्हणतात की मी धुळे सोडून आलोय काका. आणि ज्यावेळेस मी कॉलन्यांमध्ये आता प्रचाराला जातोय त्यावेळेस बघतो की माझ्या कॉलन्या ज्या त्या त्यांचे मुलं नाहीत, ते वृद्धाश्रमासारखे झालेत.
बरोबर.
मला ते वृद्धाश्रमाचे चित्र बदलायचे, मला माझे मुलं घरी पाहिजेत आणि त्याच्यासाठी विकासाचं काम करायचं, माझ्या मुलांसाठी करायचं काम, पद प्रतिष्ठा पैशासाठी नाही.
बरोबर.
आणि हे करू आपण आणि सगळ्यांच्या मदतीने करू. असं नाही आपल्याला, अहो मदत द्यायला निवडून आल्यानंतर सगळ्यांच्या मदत घेऊ आपण. ज्याला ज्याला सुचत असेल की मी करू शकलो नाही, जसं सुभाष भामरे ते बोलले की मी करू शकलो नाही, त्यांना विचारू आपण का करू शकले नाही, तुम्हाला काय अडचण आली सांगा. पुढचं मदत घ्यायला पदर पसरवून धुळ्याच्या भल्यासाठी, धुळे लोकसभेच्या भल्यासाठी आपण सगळ्यांकडे जाऊ, सगळ्यांची मदत घेऊ. पण माझ्या मतदारसंघामधले ज्या लोकांना सकाळचं संध्याकाळचं पडलंय त्याचं चिंतन आहे डोक्यात, ती आग हृदयात आहे आणि ते काम करायचं आपल्याला.
नाही, ते करायचं म्हणजे ते कशा पद्धतीने सोडवणार, विजन काय असणार बुवा?
हे बघा बघा आता छोट्या गोष्टी सांगतो तुम्हाला.
प्रकल्प प्रकल्प आणणार आहे किंवा काय?
हे बघा आता तुम्हाला एकदम छोट्या छोट्या गोष्टी सांगतो. किती अनेक तलाव आहेत, तलावाच्या जवळपासचा परिसर असा पडलाय जस का मोकाट, तिथे एक वृक्ष नाही, ओसाड पडलेल्या ठिकाणी तिथं एक जवळपास घर नाही, जवळपास कोणी सावलीत बसण्यासारखी स्थिती नाही.
कोसाड आहे एकदम.
पर्यटन कसं काय ते?
बरोबर.
तुम्हाला पर्यटनाच्या दृष्टिकोनातून धुळे मागासलेला जिल्हा आहे. मागासलेल्या जिल्ह्यासाठी पर्यटनापासून सगळ्या ठिकाणचं जे ते विकास करावा लागेल. फक्त एक पर्यटन नाही, I T सेक्टरला इथे आणावं लागेल. जर वर्क फ्रॉम होम करू शकतात, धुळ्यात मुलं जे ते घरी येऊन कोविडच्या कालावधीत काम करू शकतात, मग कायमस्वरूपी इथं काय येऊ शकत नाही.
बरोबर.
आणि डायमंड बाजारामध्ये म्हणजे आम्ही आता सुरतला प्रवास झाला माझा, मी डायमंड इंडस्ट्रीमध्ये थोडंसं जाऊन आलो, फिरून आलो, त्या मुलांची बैठक घेतली, त्यांना विचारलं बेटा असं कसं काय तुम्ही तिथं का करू शकत नाही? ते म्हणे काका तिथं मशिनरी जर आल्या तर आम्ही सगळेच्या सगळे लोक इथं धुळ्याला येऊन काम करू शकतो. तर उदन्याला धुळ्याचे लोक, उदन्याला मतदारसंघातले लोक ते तिथं डायमंड कटिंगसाठी जात आहेत. मग ते डायमंड कटिंगचं मशीन काय वेगळं असतं का? जे सुरतला होऊ शकतं ते धुळ्यात का होऊ शकत नाही?
आणि आपल्या लढाईची सवय, जे होऊ शकत नाही त्याच्यासाठी लढा, साला पाजर फोडा त्या कामाला आणि आणा. आणायचं जर आपलं ठरवलं, इच्छा प्रामाणिक असली ना, सगळं काही होऊ शकतं. डायमंड इंडस्ट्री इथं यायला पाहिजे, तुमचं कापडाची इंडस्ट्री इथं यायला पाहिजे, इथं जे ते पर्यटन व्यवसाय वाढायला पाहिजे, इथं जे ते मॅन्युफॅक्चर हब व्हायला पाहिजे. अहो काय होऊ शकत नाही. आज आपलं धुळे मोठ्या प्रमाणात तेल जे ते निर्यात करतं, इथून जे ते डीओसी निर्यात करतं, म्हणजे सोयाबीन पासून ते सगळ्या याच्यातनं निघणारी डीओसी आपण निर्यात करतो. मग आपण फक्त एकच का निर्यात करायचं? कापडापासून हँडलूम पासून सगळं निर्यात व्हायला पाहिजे. आपल्या जवळपासच्या क्षेत्रात सगळे कुशल तिथं तेवढं कारागीर आहेत, नेतृत्व देणारे लोक आहेत आणि एकापेक्षा एक गुंतवणूक करणारे शूर लोक आहेत, जे पैसे टाकतील, ती रिस्क घेतील आणि व्यवसाय सुद्धा करतील. अहो आपण काय आणत नाही? बालाजीचे चिप्स पासून वेफर्स पर्यंत कुठून येत आहेत? गुजरातवरनं. इथं व्यवसाय किती रुपयाचा आहे त्यांचा? तर आज बारा कोटी ते पंधरा कोटी रुपयाचा फक्त कुरकुऱ्यांचा व्यवसाय. मग मी माझ्या भावांना, मी माझ्या मतदारसंघातल्या लोकांना का म्हणून ते बालाजी वेफर्सच्या तोडीला तोड निर्माण करणारा उद्योग इथं आणू नये? फरसाणचा आज आपण फरसाण हल्दीराम पासून सगळ्यांचं फरसाण बघितलं तर आता इथे धुळ्याला जे ते वर्षाकाठी वीस कोटी रुपयाचा व्यवसाय का म्हणून हल्दीरामपेक्षा तोडीला तोड असलेला इथं उद्योग आणू नये? हे बघा, आपल्याला जर जगाच्या पाठीवर टिकायचं असेल तर त्या प्रकारची व्यवस्था निर्माण करणं, शासन दरबारी ती त्या गोष्टीला पुढे चालना देणं. जे उद्योग इथं येतात ते बिचारे त्यांच्याकडनं हप्ते मागितले जातात, म्हणून ते हप्त्याच्या भीतीपोटी ते इथं व्यवसायाला येत नाही. त्यांना भयमुक्त वातावरण देणं आणि सांगणं हे. आणि मी ते नसल्या कारणाने मला माहिती की मी शंभर टक्के इथं उद्योग आणू शकतो. सोलर इंडस्ट्री इथे उभी राहू शकते. आपल्या नकाणा तलावापासून डेडरगाव पर्यंत एवढी मोठी जमीन आहे. इथं सगळ्या धुळ्याला, धुळे महानगरपालिकेला वीज मुक्त, वीज लाईट बिल मुक्त बनवण्याचा जे आपल्या डोक्यात संकल्पना आहे, कशाला पाहिजे वीज एमएसईबीची? स्वतः निर्माण करा. आपल्या बापाची जागा इथे एवढी आहे, बनवा आणि स्वतः वापरा. काय गरज आहे आपल्याला इलेक्ट्रिक खांबावर त्यांच्या तारांची? इलेक्ट्रिक खांबाचे पैसे घ्या त्यांच्याकडनं, एमएसईबी कडनं भाडं म्हणून, आणि त्या इलेक्ट्रिक खांबाचे लाईट पथदिवे सुद्धा नको आपल्याला. शंभर टक्के पथदिवे पाहिजेत. शंभर टक्के मतदारसंघामधले एकही रिक्षा वाढायला नको. प्रदूषण कशाला पाहिजे? शंभर टक्के रिक्षा ज्या त्या ई रिक्षाच पाहिजे. त्याला प्रोत्साहन द्या. बेरोजगारांना जर रोजगार द्यायचा असेल तर प्रामाणिक उद्देश असायला पाहिजे. प्रामाणिक नसलं तर काय होईल? आपण जे इथं राजकारणी करत आले, मूळतः मी राजकारणी नाहीये, मी लढवय्या माणूस आहे. आणि माझा उद्देश काय, मी दुःख बघितलंय, दारिद्र्य बघितलंय, संकट बघितलंय आणि त्या दृष्टिकोनातनं मी त्यांच्याशी जे हवं आहे ते त्यांच्या तोंडापर्यंत पोहोचवण्याचं काम, तो घास जो आहे तो मी करणार आहे.
बरं संजीव भाऊ, आज आता शेवटचा प्रश्न आहे आपल्याला की आपल्या मतदारांसाठी आपण काय आव्हान करणार किंवा काय संदेश देणार आहात?
मी मतदार बंधू भगिनींना सांगतो, मी माझ्या जीवनात जे काही करत आलो ते स्पष्ट करत आलो. मला मत दिले तरी नाही दिले तरी मी लढवय्या वृत्तीचा माणूस आहे. तुम्ही रात्री दोन वाजता आवाज द्या, महत्वाचा प्रश्न असायला पाहिजे. महत्वाच्या व्यक्तीने नाही, साधारण त्या साधारण व्यक्तीने मला संपर्क करायचा. अर्ध्या रात्री आवाज द्या, मी तुमच्या अश्रू जे ते थांबवण्याचं काम करेल, पुसण्याचं काम करेल. आणि हा प्रामाणिक हेतू आहे आपला. मत द्या का नका द्या, ते मताचा विषय छोटासा विषय. पाच वर्षासाठी खासदार नको मला, मला आयुष्यभरसाठी तुमच्या हृदयात राहायचं आहे आणि तोच आपला उद्देश आहे.
हे मतदारांमध्ये मानव सेवा सेवा करणाऱ्यांना दहा वर्ष दिले, आता गो सेवा करणाऱ्यांना संधी देण्यात यावी अशी चर्चा चालू आहे.
हे बघा, मा-, माझा काल फक्त एक पत्रक एका ठिकाणी गेला, काल एका ठिकाणी पत्रक गेला आणि मी त्या व्यक्तीला पत्रक दिला आणि आम्ही जे परतीचा प्रवास करत असताना तो माणूस आम्हाला एका हॉटेलवर सापडला, पडला तिथं झाम येऊन.
हां
काय आता ऊन लागलं त्याला, ऊन लागलं. आम्ही त्याला योगायोग असं की त्या आमची गाडी त्या पेट्रोल पंपावर थांबली आणि आम्ही त्या व्यक्तीला बघितलं की अरे काय झालंय, पोरांनी पळाले तिथं. बघितलं तर काका म्हणे धुळ्याचा दिसतोय. त्या माणसाला खाली वाकावर झोपवलं आणि त्याचं जे काही प्रथम उपचार करायला पाहिजे ते आपण केलं. आणि ज्यावेळेस केलं तर त्यावेळेस तो उठून उभा राहिला, पहिला शब्द बोलला, अबकी बार गोरक्षक खासदार. आपण नाही बोललो त्याला, तो मूर्छेत असलेला माणूस, त्याला ज्यावेळेस त्याची सेवा करताना आपण दिसलो त्याला, तर तो खिशातनं पत्रक काढलं आणि त्यांनी दाखवलं आणि सांगितलं की अबकी बार गोरक्षक खासदार.
हा तेच ना, मग अशी चर्चा चालू आहे. असं
आपला उद्देश खासदार होणं नाही, आपला उद्देश तर काय आहे की त्या त्या दुःखीची सेवा व्हायला पाहिजे.
नाही बरोबर.
आणि खासदार झाले तर काही फार मोठा विषय आपल्याला काही वाटत नाही, पण जनतेच्या डोक्यात बसलेलं आहे, डोक्यात नाही तर हृदयात सुद्धा बसलंय की अबकी बार गोरक्षक खासदार. आणि हे आपल्याला दिसतंय, चित्र एकदम स्पष्ट आहे. यांना काय चित्र, कोणाला काय दिसतं माहित नाही, पण मला जे दिसतंय ते स्पष्ट एकदम चित्र आहे.
धुळे लोकसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार गोरक्षक संजयजी शर्मा यांनी आपली उमेदवारी कशासाठी आहे, आपण निवडून आलं तर भविष्यात काय काय विकास करू, बेरोजगारांना म्हणा किंवा गोरक्षकाच्या संदर्भात म्हणा, आपण काय काय कामे करू या संदर्भात त्यांनी सविस्तर माहिती दिलेली आहे. तसेच मतदारांना त्यांनी आवाहनही केलेले आहे. तर Nazar eighteen news चॅनलतर्फे संजीव भाऊ यांचे आपण धन्यवाद व्यक्त करतो.
मला मी खरोखर आभारी आहे तुमच्यासारख्या न्यूज चॅनलवाले जे जागृत आहेत त्या लोकांनी माझी मुलाखत घेतली, प्रसिद्धीला देणार.
इतर पत्रकार आम्ही बघितलेत, ते जे काही कारण असेल, बिचारे नाईलाज असतो त्यांचाही, मात्र ते कोणाच्या तरी दबावात येतात. पण तुमच्यासारखा निर्भीड पत्रकार जे आहेत ते बघितलं, आज नजर एटीनचं खरंच मी ऋणी आहे. आणि चांगला उपक्रम आहे तुमचा की खरोखर जे चांगले आहेत, जे काम करतायत त्यांची तुम्ही मुलाखत घेता, प्रसिद्धीला देतात आणि आनंदाची गोष्ट, असे लढवय्ये पत्रकार सुद्धा निर्माण करण्यासाठी काम करू आपण आणि त्या पत्रकारांना सक्षम करण्यासाठी सुद्धा आपण काम करूया. धन्यवाद.
धन्यवाद.